नमस्कार, मी सुनील पाटील, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मंगेश वाकडीकर यांची केळवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून एकमताने निवड, तर 20 जानेवारी रोजी करणार उमेदवारी अर्ज दाखल. या जिल्हा परिषद मतदारसंघात साई, केळवणे, दिघाटी, कर्नाला, शिरडोन, आपटा, चावणे, कराडे खुर्द, जांभिवली या ग्रामपंचायतींचा समावेश असून 31,051 मतदारांची संख्या आहे. केळवणे जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला. याच बालेकिल्ल्यातून 2017मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे ज्ञानेश्वर दशरथ घरत यांनी उमेदवारी दाखल केली होती. त्यांना 11,275 मतदान झाले होते. तर शिवसेनेकडून रमाकांत गणेश मोकळ यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 8,571 मतदान झाले असता 2404 मताधिक्याने शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या मतदारसंघावरती 2017 साली फडकला होता. पण आता याच ज्ञानेश्वर घरत यांनी शेतकरी कामगार पक्षाला रामराम करत कमलाच्या फुलाला पसंती देत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याने या भागात मंगेश वाकडीकर यांच्या नावाने नक्कीच कमल फुलणार अशा असल्याच्या चर्चा या ठिकाणी केळवणे जिल्हा परिषद मतदारसंघात होताना दिसत आहेत. केळवणे जिल्हा परिषद मतदारसंघाचे अध्यक्ष पदाची धुरा खांद्यावर घेतल्याने पक्षवाढीसाठी त्यांनी मोठे योगदान दिले आहे. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात वाकडीकर यांचे मोठे योगदान असून युवकांच्या गळ्यातील ताईत म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्या उमेदवारीमुळे या मतदारसंघातील लढत अधिक चुरशीची होणार असल्याची चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर वाकडीकर यांच्या प्रचाराचा नारळ फुटेल, ज्यामध्ये प्रामुख्याने विकासकामे आणि स्थानिक प्रश्नांवर या ठिकाणी भर दिला जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर राजकीय विश्लेषक किंवा राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आमच्या या Vedh Vikasacha या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.